नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील सगळ्याच मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. मात्र आता स्टार प्रवाह वाहिनीने मोठा निर्णय घेतला आहे. आता आणखी एक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. स्टार प्रवाहने एक प्रोमो शेअर केला आहे. यात एका भिंतीवर टॉर्च मारलाय आणि त्यात स्टार प्रवाहवर तुम्हाला गूढ कथानक पाहायला आवडेल का असा प्रश्न विचारण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये खाली विंचू दिसतोय तर वर मध्ये मध्ये विंचवाचे पाय दिसताय. एकूणच एक भीतीदायक गूढ रहस्यमय गोष्ट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे हे प्रोमोवरून स्पष्ट होतंय. यावर नेटकऱ्यांनीही आपलं मत मांडलंय. एकाने लिहिलं, आम्हाला असं काहीतरी बघायला आवडेल, पण त्याला बोरिंग फॅमिली ड्रामा बनवू नका. आठवड्यातून 2 दिवस दाखवा आणि 2 भागात कथा संपवा, जेणेकरून दर आठवड्याला पाहायला मजा येईल. आणखी एकाने लिहिलं, नक्कीच आम्हाला पाहायला आवडेल. एकूणच प्रेक्षक आता ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहेत. मात्र या मालिकेचं नाव आणि इतर माहिती अजून समोर आलेली नाही. या मालिकेसाठी आता कोणती मालिका निरोप घेणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.